नमस्कार शेतकरी दादा, अं, नाव सांगा आपलं.
हां नमस्कार दादा. सोपान योगराज पाटील, बोरगाव,
मुक्काम पोस्ट, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी सदोतीस.
हां हां अं, कोणती भेंडी लावलेली आहे?
कायला लावले साहेब?
कायरा ना. किती लागवड केलेली आहे?
अर्धा किलो लावली.
अर्धा किलो. अं, किती झाले तोडे?
आता च चौदा तोडा आहे आता.
चौथा तोडा. म, उद्या प म्हणजे चार झाले, उद्या पाचवा, उद्या चौथा.
हां, उद्या चौ उद्या चौथा उद्या चौथा.
अच्छा अच्छा. तिसऱ्या तोड्याला किती निघाला माल?
उ- तिसऱ्या तोड्याला चव्वेचाळीस किलो निघाले.
चौवेचाळीस किलो. बरं बरं. कशी वाटली भेंडी?
बेस्ट आहे, मोडायला पण बेस्ट आहे,
हां हां. मोडायला एकदम बेस्ट. मोडून दाखवतोय भेंडी. कट. <laughs> बरं बरं.
इतर भेंडीपेक्षा बेस्ट आहे.
डायरेक्ट लाईव्ह दाखवू ना आपण.
हो.
कट.
आणि लवकर एवढेच पकडते असं वाटतं मला.
हां हां. सुप्रीम क्वालिटी बघा.
हं.
हातात धरा. क्वालिटी बघा. मागचा रेकॉर्ड काय? तुम्ही एक किलोला काय काढलं होतं पहिल्यांदा?
तरी एक किलोला मी तीन साडेतीन क्विंटलपर्यंत भेंडी काढलेली आहे.
बरं बरं बरं. आता आपण परत आठ दहा दिवसांनी परत एकदा येऊ किंवा पंधरा दिवसांनी. कायरा अं, तोडायला कशी वाटली बरं?
तोडायला बेस्ट वाटले ना,
हां हां. गांजते उगुंजते काहीच नाही ना?
काहीच नाही, नाही,
बरं बरं बरं. खाज खूज काही?
काहीच नाही.
बरं बरं बरं. तिसऱ्या तोड्यापर्यंत क्वालिटी कशी वाटली पूर्ण झाडाची?
बेस्ट बेस्ट क्वालिटी.
पूर्ण बघा, पूर्ण क्षेत्रात आता फुलं वगैरे लागलेली आहेत. आणि सनायग्री इंडस्ट्रीजची संकरित भेंडी कायरा जळगावमध्ये, खानदेशमध्ये एक नंबर तर आहेच, आता पूर्ण महाराष्ट्रही गाजवलेलं आहे आणि त्या क्वालिटीची आहे. पण क्वालिटी किंवा बाकी ज्या गोष्टी आहेत मार्केटमध्ये कशी वाटली भेंडी?
मार्केटमध्ये बेस्ट वाटले.
हम्म, हम्म. व्यापारी काय म्हणतात?
व्यापाऱ्यांनी म्हणजे क्वालिटी चांगली वेगळी वाटते इतर भेंडीपेक्षा आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी लावावे का बरं?
हां, ते बाकी शेतकऱ्यांना लावलं ते काय माहिती नाही, पण आपण तुम्हाला विचारून लावलेच होते, आपल्याला लावायचे होते काय पहिल्यापासून.
बरं बरं बरं. चालतं. बाकी शेतकऱ्यांनी लावावे का म्हणलं?
हां, मग लावायला पाहिजे ना.
बरं बरं बरं. चालतं चालतं. धन्यवाद.
हो.